नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती sambhajinagar - bhartiya जनता पार्टी छत्रपती sambhajinagar व देवाभाऊ मित्रमंडळ यांच्यातर्फे बचत गटा गटामार्फत महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना व इतर क्षेत्रात काम करणारे कर्मचारी, अल्पभूधारक, गोरगरीब, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळी फराळ भेट म्हणून देण्यात आले. सर्वांची दिवाळी मात्र या उपक्रमाने गोड झाली. पाच हजार घरात दिवाळीचा फराळ पोहोचवण्याचा संकल्प असल्याचे आयोजक माननीय श्री अभिषेक देशमुख, माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मित्रमंडळ यांनी सांगितले. या कार्यक्रमाला माननीय आमदार अतुलजी सावे साहेब, माननीय खासदार श्री भागवतजी कराड साहेब, माननीय श्री किशोर शितोडे साहेब, माननीय श्री शिरीषजी बोराडकर साहेब, माननीय श्री अनिल भैया मकरिये आदींची उपस्थिती होती, असे माननीय श्री अभिषेक देशमुख, माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मित्रमंडळ यांनी सांगितले.
भेट देण्यात आली आणि यामध्ये जवळजवळ साडेतीनशे कर्मचारी सहभागी झाले होते. यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर आपल्या केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि खासदार डॉक्टर भागवतजी कराड, शहराध्यक्ष किशोरदादा शितोळे, माजी शहराध्यक्ष शिरीषजी बोराळकर, अनिल भैया मकरिये, विजू विजूभाऊ निकाळजे, जालेंद्रजी शेंडगे आणि त्याचबरोबर सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला म्हणजे आनंद वाटतो की दिवाळी तर स्वतःच्या घरात करायचीच आहे, त्याचबरोबर आपले नातेवाईकांच्या बरोबर करायचे, पण जे स्वतः दिवाळी करू शकत नाहीत अशांना आपण त्यांच्याकडे जाऊन किंवा त्यांना बोलवून जी दिवाळी करणं आहे याच्यामध्ये जो आनंद आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज तर आम्ही सफाई कामगारांना दिलं महानगरपालिकेच्या, पण आमचा मानस हे जे यावेळेस सात दिवस दिवाळी आलेली आहे तर रोज आम्ही वाडी, वस्ती, पाल, त्याचबरोबर भटके विमुक्त आघाडीचे जे विविध तांडे असतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. फटाके किंवा आताशबाजी न करता जे गरजू आहेत त्यांच्याबरोबर दिवाळी करणार आहोत.
त्या नंबरला आज त्याच्यात आला. म्हणून प्रत्येक जण समजा मी माझं उत्पन्न असं होता तीन खोल्याचं घर झालं झालं का नाही, तर असा हा आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपल्यामध्ये विकास होतोय. आणि हे केवळ म्हणजे प्रधानमंत्री मोदी मोदी साहेबांच्या नेतृत्वात, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगवेगळ्या सरकारच्या स्कीम्स आहेत त्या माध्यमातून. म्हणून आज आपण दिवाळी साजरी करत असताना दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा या दोन्ही नेत्यांनी.
हार्दिक शुभेच्छा देऊ दिवाळीच्या. आणि आम्ही एकच सांगू इच्छितो, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पण मतदानाच्या वेळेस आम्हाला विसरू नका. मतदान आहे आता महानगरपालिकेचं. हा हा तुमचं कामासाठी तर आम्ही बोलवलं तुम्हाला. ते कमळ लक्षात ठेवायचं, कमळ सगळ्यांनी कमळ लक्षात ठेवा. आम्ही येऊ तुमच्याकडे, पण कमळाला निवडून द्यायचं म्हणजे आपल्या हातामध्ये. हा, तर अभिषेक यांची यादी तयार करा, कुठल्या कुठल्या वार्डात जातात आम्ही भेटू आणि तुमच्या अडीअडचणीला आम्ही तुमचे मोठे भाऊ म्हणून आम्ही तुमच्या सदैव, उद्या तुमचं महानगरपालिकेत काम असेल, तुमचं बँकेत काम असेल, तुमचं पोलीसमध्ये काम असेल, तुमचं एम एस सी बीत काम असेल, जिकडे असेल तिकडे आम्ही तुमच्याबरोबर राहू. पण आमची एकच छोटी विनंती आहे, कमळावर लक्ष ठेवा. हो का नाही? इकडे आवाज येत नाही, महिला कोण आवाज येत? कमळावर लक्ष ठेवा येणाऱ्या काळामध्ये. आणि दिवाळीच्या तुम्हाला मी मनापासून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ लक्षात ठेवा, कमळ आपल्याला निवडून द्यायचंय. आता काही जास्त दिवस निवडणूक नाही, म्हणून सुरुवात आज दिवाळीपासून करू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
आज साफसफाई आपण करता, त्यामुळेच आमचं आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहते, आमचं स्वास्थ्य चांगलं राहते. आणि तुम्ही जी मेहनत करता रोज, त्या मेहनतीमुळेच आम्ही आज या शहरामध्ये, कारण की आपल्याला माहिती आहे मध्ये स्ट्राईक झाला होता, कसा कचरा पडला होता सगळ्याच्या घरासमोर, कसा वास यायचा, कोणी बी राहू शकत नव्हतं ना. तर म्हणून तुमचे खरोखर मी आभारी आहे. तुम्ही सगळेजण आमच्या या शहराला, छत्रपती sambhajinagar शहराला अतिशय साफसफाई करून आमच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेता, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला सरकारच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळला पाहिजे. आज पंतप्रधान आवास योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची काळजी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. यापुढेही करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण आपल्याला माहिती असेल, आता माननीय आमचे जयकुमार गोरे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून वीस लाख घरं या महाराष्ट्रामध्ये बांधायचा संकल्प केला, ज्या माध्यमातून सामान्य गरीब जनतेला प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश. आणि तुम्ही सगळेजण सामान्य आहात, तुम्ही एक तुमचा विषय मांडला की आम्हाला परमनंट करा, नक्कीच या विषयावर माननीय म्युनिसिपल कमिशनरशी चर्चा करून त्यामध्ये आपण काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढायचा पूर्णपणे प्रयत्न करू, कारण की शेवटी तुम्ही या शहर आपलं स्वच्छ ठेवण्याचं काम करता आणि शहराच्या. आणि आज अभिषेक देशमुखने हा जो उपक्रम घेतला, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं सगळ्यांच्या तुमच्या टीमचं, कारण ही सगळी आपली बंधू बहिणी आहेत, यांची पण दिवाळी चांगली गेली पाहिजे. साहजिक आहे, ग्रामीण भागात आपल्याला माहिती आहे शेतकरी सध्या त्रस्त आहेत अतिवृष्टीमुळे, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांची दिवाळी गोड करण्याकरता एकतीस हजार सहाशे कोटीचं पॅकेज डिक्लेअर केलं, ज्या माध्यमातून आज प्रत्येकाच्या घरी दिवाळी चांगली साजरी होणार. आणि त्याच पद्धतीने आज आपल्या शहरातल्या पण तुम्हा सगळ्यांबरोबर चांगली दिवाळी साजरा करेल म्हणून आज जे अभिषेक देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, गुड्डूजी असतील, सगळ्यांनी हा जो उपक्रम घेतला मी त्यांचं खूप खूप अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. आणि आत्ताच किशोर शितोळेजींनी माझ्या हातात एक यादी दिली. अनेक आपल्यापैकी मंडळी आहेत, जो मुलगा म्हणजे धर्मेंद्र अर्जुन वावळे जो एम बी बी एस होतोय, दुसरा आहे बाबासाहेब बोर्डे मुलगा हा बी एम एस होतोय, गंग गोवर्धननाथ गांगे यांचा मुलगा दहावी पास ऐंशी टक्के मार्क घेऊन गेला, एक सी ए होतोय, रामभाऊ बाई गुलगोले गुलगोले त्याचा सी ए करतोय. असे अनेक हे सगळे आहेत. खरोखर तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. आपण रोज साफसफाईच्या कामात असतात, दिवसभर बिझी असतात, पण तरी आपल्या
महानगरपालिकेचे सफाई कामगार त्यांना दिवाळीच्या फराळ व मिठिया मिठाई देण्यासाठी आज आम्ही इथे सगळे एकत्र जमलो. आज या कार्यक्रमाला माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे, खासदार डॉक्टर कराड साहेब आणि शहराचे अध्यक्ष किशोरजी शितोळे आणि ज्यांनी या कार्यक्रमाला पुढाकार घेतला असे आमचे युवा नेते कार्यकर्ते अभिषेक देशमुख यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने होतोय.
फोन थोडा नीचे कर.
आज या कार्यक्रमामध्ये आपण जवळपास एक हजार परिवाराला फराळ वाटपाचा आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये शहरातील सफाई कामगार, त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी जे की आता अतिवृष्टी झाल्यामुळे त्यांना थोडे अडचणीत आहेत, अशा शेतकरी बांधवांच्या बांधात जा बांधावर जाऊन आम्ही फराळाचा त्यांना आम्ही किट देणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करणार आहोत. त्याच अनुषंगाने अजून एक आम्ही घाटीमध्ये जे पेशंट असतात, जे की तिथे ॲडमिट आहेत आणि त्यांचे नातेवाईक हे बाहेर बसलेले असतात, त्यांच्याबरोबर सुद्धा दिवाळी साजरी करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबर फुटपाथवर किंवा फ्लायओव्हरच्या खाली राहणारे जे बेघर, ज्यांना घर नाही, अशा नागरिकांबरोबर सुद्धा आज आम्ही दिवाळी साजरी करणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं नियोजन जे अभिषेक देशमुखनी केलंय त्याचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
एक हजार बंधू भगिनींसाठी फराळ वाटप हे माननीय कॅबिनेट मंत्री सावे साहेब, माननीय खासदार कराड साहेब, आमचे माजी अध्यक्ष शिरीष भैया, जालिंदर भैया यांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक दादांनी केलेलं आहे. आणि हे भारतीय जनता पार्टीचा हा संस्कार आहे की सगळ्यांच्या सोबत राहा, सगळ्यांच्या सोबत आनंद साजरा करा, सुख दुःख वाटून घ्या. जे आता यावर्षी खरं तर अतिवृष्टी झालेली आहे, पण आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी एकतीस हजार पाचशे कोटींचं पॅकेज आपल्या बळीराजासाठी दिलेलं आहे. पण आम्ही त्याच्यातही सगळ्या शेताच्या बांधावर जाऊन त्यांच्यासाठी धान्याचे किट.
और आज क्या कार्यक्रम है वो
भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर व देवाभाऊ मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या दिवाळीची भेट म्हणून आज आम्ही आमचे अध्यक्ष किशोरदादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं भाजप कार्यालयामध्ये त्याचा फेज एक म्हणून सफाई कर्मचारी जे आहेत, जे बचत गटामार्फत सफाई कर्मचारी आहेत आपल्या ह्याच्यात महानगरपालिकेत, त्यांना आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याच्या पुढील काळामध्ये आम्ही शेतात जाऊन जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या घरात जाऊन आम्ही ते फराळ वाटप किंवा साहित्य जे काय अध्यक्षांनी आत्ताच आपल्याला कल्पना दिली त्या पद्धतीने आम्ही त्यांचे वाटप करणार आहे. जवळपास पाच हजार घरांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा मानस आहे, तो नक्कीच आम्ही या काळामध्ये जाहीर.
सर, आपलं पुरा नाव आणि ॲड्रेस.
मी अभिषेक देशमुख, भारतीय जनता party.
Okay, thank you.
Thank you. Praveen Praveen.
Thank you sir.